राहुरी नगर पाथर्डी विधानसभा मतदारसंघात भाजपतर्फे सत्यजित कदम यांना उमेदवारी मिळण्यासाठी पक्षाच्या वरिष्ठ नेत्यांना प्रत्यक्ष भेटून मागणी केली आहे. मागील निवडणुकीत प्रयत्न अपुरे पडले, परंतु यंदा तसे होणार नाही असे आश्वासन नव्हे तर अभिवचन देतो. कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असे माजी आमदार चंद्रशेखर कदम यांनी निर्धार मेळाव्यात सांगितले. देवळाली प्रवरा येथे आज रविवारी पार पडलेल्या मेळाव्यात कदम बोलत होते. अध्यक्षस्थानी धोंडीभाऊ मुसमाडे होते. देवळाली प्रवराचे माजी नगराध्यक्ष सत्यजित कदम, मुरलीधर कदम, गोरख मुसमाडे, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश संसारे, सचिन ढुस, शहाजी कदम, संतोष चव्हाण, शिवाजी मुसमाडे, सोपान शेटे, सोपान भांड, संदीप खुरुद, रफिक शेख, दीपक त्रिभुवन, राजेंद्र चव्हाण, बाबासाहेब वाळुंज, संभाजी कदम, पोपट खाडे, अनिल येवले, कारभारी खोळे, सोपान मुसमाडे, बाळासाहेब मुसमाडे, मुकुंद चव्हाण, विजय खळेकर, अलाउद्दीन शेख उपस्थित होते.
किंवा इतर काही कामासाठी बोलावलेला मेळावा किंवा निर्धार सभा नाही, तर ही.
माजी आमदार कदम म्हणाले, भाजपचे वरिष्ठ नेते देवेंद्र फडणवीस, नितीन गडकरी, चंद्रशेखर बावनकुळे, रावसाहेब दानवे, रक्षा खडसे यांची भेट घेऊन सत्यजित यांना उमेदवारीची मागणी केली आहे. यावेळी मागे हटणार नाही. सत्यजित आमदार झाल्यावर बंद पडलेला राहुरी साखर कारखाना पुन्हा सुरू करू. कार्यकर्त्यांनी कामाला लागावे असेही कदम यांनी सांगितलंय. कार्यकर्ते भावना व्यक्त करताना म्हणाले, मागील निवडणुकीत सत्यजित यांना आमदार होण्याची संधी होती, परंतु शेवटच्या क्षणी पक्षानं उमेदवारी नाकारली. त्यावेळी तीन पिढ्यांपासून भाजपशी एकनिष्ठ असलेले असल्याने माजी आमदार कदम यांनी मुलगा सत्यजित यांना बंडखोरी करण्यापासून रोखले. त्यावेळी भाजपचे उमेदवार शिवाजीराव कर्डिले यांचा पंचवीस हजार मतांनी पराभव झाला. भाजपने जागा गमावली. आता पुन्हा भाजपला जागा खेचून आणण्याची संधी आहे. त्यासाठी सत्यजित कदम यांच्यासारख्या उच्च शिक्षित तरुण उमेदवाराची गरज आहे. आता पक्षानं उमेदवारी नाकारली तरी थांबायचं नाही. चिन्ह कोणतेही असो, जीवाचं रान करू, सत्यजित यांना निवडून आणू असेही कार्यकर्त्यांनी सांगितलंय. सत्यजित कदम म्हणाले, माजी आमदार कर्डिले यांनी दोन तीन मतदारसंघात चाचणी करून सुरू केली. त्यामुळे राहुरी मतदारसंघात निवडणूक लढविण्याचा निर्धार केला. त्यांना भेटून दीड तास चर्चा केली. मी इच्छुक असल्याचं सांगितलं. आता एवढे वर्ष थांबलो तर कमळ चिन्हावरच लढणार आहे. भाजपपासून मुस्लिम मतदार दुरावले असले तरी त्यांच्याशी माझे चांगले संबंध असल्याने ते माझ्याबरोबर आहेत. राहुरी तालुक्यातील सर्वपक्षीय विकास मंडळांनी माझ्या मागे उभे राहावे. विकास मंडळाचे पुनर्जीवन होईल. जीवाभावाच्या कार्यकर्त्यांची यंत्रणा आहे. राहुरी मतदारसंघात पुन्हा भाजपचा आमदार व्हावा हीच हीच प्रामाणिक इच्छा आहे असंही कदम यांनी सांगितलंय. प्रास्ताविक प्रकाश संसारे यांनी तर सूत्रसंचालन सचिन ढोस यांनी केलंय. S R B न्यूजसाठी राजेंद्र उंडे, राहुरी.
आज या ठिकाणी देवळाली प्रवरा शहरामध्ये, देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिक, गावकरी मंडळी, युवक, कार्यकर्त्यांचे या ठिकाणी राहुरी पाथर्डी नगर या विधान मतदार विधानसभा मतदारसंघासाठी सत्यजित दादांनी उमेदवारी करावी का यासाठी मेळावा आयोजित करण्यात आला होता. या मेळाव्यासाठी देवळाली प्रवरा शहरातील व राहुरी फॅक्टरी परिसरातील सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित झाले होते. या मेळाव्याच्या दरम्यान अनेकांनी आपले मत या ठिकाणी स्पष्टपणे मांडले. या ठिकाणी स्पष्ट मत मांडताना दादांनी राहुरी पाथर्डी नगर या विधानसभा मतदारसंघामध्ये उमेदवारी करावी असा एक सूर आला आणि या सर्व नागरिकांनी या ठिकाणी एकमुखी मागणी अशी आदरणीय मा- माजी आमदार चंद्रशेखर कदम पाटील यांच्याकडे केली की भाऊ तुम्ही उमेदवारी घेऊन या. सत्यजित दादांच्या उमेदवारी मिळाल्यानंतर सत्यजित दादांच्या प्रचारासाठी आम्ही सर्वजण गावकरी मंडळी एक जीवाने यासाठी आम्ही धावपळ करू आणि सत्यजित दादांचा या ठिकाणी विजय अ, मिळवून आणू असा विश्वास या ठिकाणी आम्हाला सर्व गावकरी मंडळींनी या ठिकाणी दिलेला आहे.
बघा, आजचा हा जो दौरा आहे माझा तो संघटनेच्या कामाच्या संदर्भात आहे, येणाऱ्या आगामी निवडणूक विधानसभेच्या निवडणुकीच्या अनुषंगाने. आणि नक्कीच मला असं वाटतं की इथे भारतीय जनता पार्टीचं जे काही मी आज बघितलं तर संघटनेच्या माध्यमातून अतिशय चांगली तयारी झालेली आहे. पण हे जरी खरं असलं तरी माग जी आपली लोकसभा इलेक्शन जे काही मागचं झालं त्यामध्ये आपल्याला कुठे ना कुठे पराभव याच्यामध्ये पत्करावा लागलेला आहे. तर याचेही कारणं शोधून त्याच गोष्टी परत येणाऱ्या विधानसभेमध्ये रिपीट होणार नाही, कारण की विकासाच्या बाबतीमध्ये मला असं वाटतं की आपल्या जिल्ह्यामध्ये कुठेही विकास कामांची कमतरता आहे. आज विखे साहेबांच्या माध्यमातून खूप चांगले विकास कामं इथे झालेली आहे, राज्य सरकारच्या माध्यमातून खूप चांगल्या योजना इथे आलेल्या आहे आणि त्याचा प्रसार प्र-, प्रसिद्धी लाभार्थ्यांपर्यंत त्याचा लाभ पोहोचवणं याच्यासाठी सुद्धा पूर्ण यंत्रणा कामाला लागलेली आहे. आज गरज आहे की कार्यकर्त्यांनीच मनावर घेऊन लोकांपर्यंत पोहोचून लोकांना ह्या सगळ्या गोष्टीची जाणीव करून देणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. आणि राहिला विषय विधानसभेचं तिकीट कोणाला मिळेल, तर मी तेवढी हाय अथॉरिटी नाही की मी तिकीट, अ, सांगू शकते कोणाला देणार नाही देणार नक्कीच. पण आज जे काही इच्छुक इथे उमेदवार आहे ज्यांचे तुम्ही नावं घेतलेले आहे तर पक्षाकडे आम्ही हे विचार आणि ज्यांनी उमेदवारीबद्दल इथे, अ, त्यांची भावना व्यक्त केलेली आहे ते पक्षाकडे आम्ही नक्कीच पोहोचवण्याचं काम करू. शेवटी हा निर्णय पक्षश्रेष्ठींचा आहे, पण ह्या निमित्ताने मी एवढंच सांगेल की उमेदवार जरी कोणी असला पण इथे भारतीय जनता पार्टीची जागा निवडून आपल्याला सगळ्या कार्यकर्त्यांना आणायची आहे, कारण की शेवटी आपण एका पक्षाच्या विचारांसाठी काम करतो आणि तो विचार आपल्या सगळ्यांसाठी जास्त महत्त्वाचा आहे. कार्यकर्ता म्हणून आपल्याला सगळ्यांना काम करायचं आहे, या अनुषंगाने सगळ्यांनी काम करावं अशी माझी इच्छा आहे. आधी सांगितलं की ते तिकीट कोणाला द्यायचं नाही द्यायचं हे माझ्या हातात नाही. आज मी इथे, साहेबांकडे जी आलेली आहे, कारण की आपल्यालाही सगळ्यांना आता कार्यक्रमाच्या वेळेस मी सांगितलं की नाथाभाऊंचे आणि त्यांचे फार जुने संबंध आहे, फार घरगुती संबंध आहे. आणि आज मी नगर दौऱ्यावर असताना मला म्हणजे जी माहिती मिळाली नाही, साहेबांचा पण खूप आग्रह होता की दहा मिनटं म्हणजे दहा मिनटासाठी का होईना पण इथे येऊन मला म्हणजे भेटलं, सगळ्या परिवाराशी चर्चा केली तर खूप चांगलं वाटेल आणि म्हणून त्या निमित्ताने मी इथे आली होती. जसं मी आधी सांगितलं, इच्छा व्यक्त करणं हे कुठे गैर नाही, पण नगर जिल्ह्याच्या संदर्भामध्ये आज मी काही त्या नर निर्णय प्रक्रियेमध्ये आहे तर मला विचारलं तर मी सांगेल नाही, कारण की शेवटी हे जे काही निर्णय घेतले जातात ते कोर कमिटीच्या माध्यमातून घेतले जातात. पण जी इच्छा व्यक्त केलेली आहे नक्कीच त्या सगळ्यांचे नावं मी पक्षापर्यंत पोहोचवण्याचं काम करेल.
ताज्या बातम्यांसाठी आणि नवनवीन अपडेट्ससाठी एस आर बी न्यूजला सबस्क्राईब करा आणि.